वरून खुसखुशीत छान लेयर्स असणारी आणि आतून रसरशीत अशी बालुशाही प्रत्येकाला आवडते. पण प्रॉब्लेम कुठे होतो, ज्यावेळेस आपण ही बालुशाही करायला घेतो त्यावेळेस त्याचं योग्य प्रमाण माहिती नसतं. त्याचबरोबर केल्यानंतर ती बालुशाही थोडीशी कडक होते, व्यवस्थित असा पाक पीत नाही. मग आता हे सगळं होण्यामागची कारणं काय आहेत, त्याचबरोबर याची योग्य पद्धत कोणती आहे ती मी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. बालुशाहीची सगळ्यात पहिली स्टेप आहे ती म्हणजे याच्यासाठी लागणारा पाक तयार करणं. तर पाकच अगोदर तयार करून घ्यायचा, कारण की आपल्याला नंतर या पाकामध्ये आपली बालुशाही डीप करायची आहे. तर इथं आपण दोन कप साखर घेतलेली आहे. साखर पूर्णपणे बुडेल आपल्याला इतपत याच्यामध्ये पाणी ओतायचं असतं आणि जर कपानं मोजलं ना तर हे पाणी बरोबर एक कप भरतं. साखर पूर्णपणे विरघळलेली आहे. आता आपल्याला याच्यामध्ये काय करायचंय, थोडेसे केसरचे धागे टाकायचे. पूर्णपणे ऑप्शनल आहेत, पण छान असा रंग येतो या केसरच्या धाग्यांमुळे आणि अगदी थोडासा पिवळा रंग. केसरचे धागे आणि पिवळा रंग जरी ऑप्शनल असला तरी विलायचीची पूड मात्र कंपल्सरी आहे, त्याच्यामुळे छान असा फ्लेवर येतो. आता हलवून घेऊयात. आपण ज्यावेळेस बालुशाहीसाठी पाक करतो ना त्यावेळेस तो आपल्याला एक तारी किंवा दोन तारी नको असतो. तर साखर पूर्णपणे विरघळली आणि हलका असा चिकटसर आपल्या हातांना पाक जाणवायला लागला की गॅस बंद करायचा. इथं आपला हा पाक झालेला आहे. आपल्याला याचं पीठ मळून घ्यायचंय, तर त्याच्यासाठी आपण इथं दोन कप मैदा घेत आहोत. अगदी थोडंसं म्हणजे तीन बोटामध्ये बसेल एवढं मीठ टाकून घ्यायचंय. त्याचबरोबर इथे आपण बेकिंग पावडर घेतलेली आहे. मेजरिंगचा जो स्पून आहे ना तो एक टीस्पून आपल्याला घ्यायचा आहे आणि रेग्युलर तुमचा जर चमचा म्हणताल ना तर पोहे खाण्याचा जो चमचा आहे तो घ्यायचा. या पिठामध्ये आपल्याला अर्धा कप साजूक तूप आणि अर्धा कप पाणी घ्यायचंय. आपण बालुशाहीचं पीठ मळतो ना त्यावेळेस ते अगदी हलक्या हातानं मळलं जातं. या पिठाची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता. ज्या पद्धतीनं आपण गव्हाचं पीठ चपातीसाठी मळतो त्याच्यापेक्षा खूप जास्त पातळसर असं आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं असतं. आता खूप जास्त नाही, अगदी दहा मिनिटांसाठी आपण याला रेस्ट करण्यासाठी ठेवूयात. दहा मिनिटांनंतर आपलं पीठ व्यवस्थित असं भिजलं आहे. तर हे हातानेच अशा पद्धतीने आपण फोल्ड करायचा. एक चार पाच वेळा ही प्रोसेस करायची. आणि आता तुम्हाला ज्या साईजची बालुशाही करायची आहे, बालुशाही ही शक्यतो मीडियमच राहते, खूप जास्त मोठी नाही किंवा खूप जास्त छोटी नाही, अशा पद्धतीनं.
आणि इथं तुम्ही बघू शकता अगदी हलकं असं गरम आपल्याला हे तेल हवंय. तेलामध्ये गोळी टाकल्यानंतर बऱ्याच वेळानं त्याला हलका असा बबल येतोय. गॅसचा फ्लेम आपल्याला लो ठेवायचा आहे. इथं मी तेल टाकले, तेलाच्या ऐवजी तुम्ही तुपात सुद्धा ही बालुशाही तळू शकता. तेलामध्ये ज्यावेळेस आपण बालुशाही सोडतो त्यावेळेस त्याला निवांत वेळ द्यायचा. बालुशाही पलटी करायची अजिबात घाई करायची नाही. ज्यावेळेस स्वतःहून ती बालुशाही तेलाच्या वरती तरंगेल त्याच वेळेस त्याला उलटणं किंवा चमचा लावायचा आणि ती अलगदपणे पलटी करून घ्यायची. इथं तुम्ही बघू शकता अगदी हलके फुलके असे बबल्स यायला लागलेले आहेत. याच्यामध्ये आपण मैदा वापरलेला असतो, त्याच्यामुळे तो आतमध्ये पर्यंत शिजणं जास्त गरजेचं आहे. तर त्याच्यामुळे गॅसचा फ्लेम लो ठेवायचा, कुठल्याही परिस्थितीत गॅसचा फ्लेम मीडियम किंवा हाय करायचा नाही. साधारण एक पाच ते सात मिनिट झालेले आहेत. इथं तुम्ही बघू शकता आपली सगळी बालुशाही वरती आलेली आहे. त्याचबरोबर अशा पद्धतीनं याला लेयर्स सुटलेले आहेत. आता इथं तुम्ही बघू शकता ही बालुशाही आहे ना हलकी अशी लूज आहे, पण खालच्या साईडनं ही थोडीशी घट्टसर झालेली आहे. तर अगदी अलगदपणे चमचा घ्यायचा आणि अशी पलटी करायची. आणि पलटी केलं ना नंतर पण त्याला खूप जास्त हात लावत बसायचं नाही, म्हणजे जास्त उलटा पालट करत बसायची नाही. एकदा पलटी केलं की त्याचं काम झालं. खालच्या बाजूने त्याला व्यवस्थित असं शिजण्यासाठी वेळ द्यायचा. ही बालुशाही आकारानं खूप जास्त मोठी झालेली आहे, पण कुठेही ती तेलामध्ये विरघळलेली नाहीये किंवा सुटलेली नाहीये. तर आकारानं मोठी झालेली आहे आणि आकारानं मोठी झाली की आपसुकपणे त्याला असे पदर्स येतात किंवा लेयर्स सुटतात आणि नंतर मग या लेयर्समध्ये छान असा पाक जातो आणि आतमध्ये पर्यंत तो मुरतो. दहा मिनिट झालेले आहेत आणि इथं तुम्ही बघू शकता मस्त अशी आपली ही बालुशाही दिसतीये. पण आपल्याला आहे ना याचा रंग आणखीन थोडासा डार्क करायचा. इथं बघू शकता सगळ्या बालुशाहीला छान मस्त एकसारखा रंग आलेला आहे आणि मस्त अशी आपली बालुशाही तळलेली सुद्धा आहे. आता आपण काय करूयात, या तेलातनही काढून घेऊया, निथळायची व्यवस्थित की लगेच आपल्याला ती या पाकामध्ये सोडून घ्यायची आहे. आणि पाक जर तुमचा पूर्णपणे थंड झाला असेल ना तर त्याला हलका असा सोमट करून घ्या बरं का. पाकामध्ये सुद्धा आपल्याला खूप जास्त वेळ ठेवायची नाही, अगदी एक वीस ते तीस सेकंद काढून घेऊया. मस्त अशी आपली ही बालुशाही तयार झालेली आहे. बघताच खाण्याची इच्छा होईल अशा पद्धतीची छान मस्त पाक पिलेली आहे. आणि त्याचबरोबर याच्यावरच्या लेयर्स तुम्ही बघू शकता.
भन्नाट अशी दिसतीये ना. तर एक बालुशाही आहे ना मी तुम्हाला अशी तोडून दाखवते. तुम्ही बघू शकता आतमध्ये पर्यंत लेयर्स आलेला आहे, पाक सगळीकडे व्यवस्थित असा मुरलेला आहे. बालुशाही मी तर टेस्ट करून घेते, मस्त. तुम्ही सुद्धा ट्राय करा माझ्या पद्धतीनं, कशी झाली हे कमेंट करून सांगायला विसरू नका. परत एकदा भेटूयात अशाच एका छानशा आणि परफेक्ट रेसिपी बरोबर. तोपर्यंत बाय.